guhagar विधानसभा मतदारसंघ सध्या प्रचंड चर्चेत आहे. याचं कारण म्हणजे महायुतीकडून कोण उमेदवार होणार, ही जागा नक्की कोणत्या पक्षाला सुटणार, ही चर्चा सध्या जोरात आहे. महायुतीतील भाजपाकडून ही जागा विनय नातू यांच्यासाठी मागितली जात आहे, तर शिवसेना शिंदे गटासाठी अचानकपणे विपुल कदम यांचं नाव पुढे आलं आहे. एवढं कमी की काय, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा उडी घेतली आहे. अजित पवार गटानं ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्यात यावी अशी मागणी केली आहे आणि त्या ठिकाणाहून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे.
आमचं म्हणणं असं आहे की हा मतदारसंघ राष्ट्रवादीला मिळावा, कारण पूर्ण जिल्ह्याचा विचार करता चिपळूण आमच्याकडे सोडलं तर आमच्याकडे पूर्ण जिल्ह्यामध्ये कोणताही मतदारसंघ नाही. त्यामुळे ही मतदारसंघाची, guhagar मतदारसंघाची उमेदवारी ही राष्ट्रवादीला मिळावी आणि आमचे जिल्हाध्यक्ष जे आहेत बाबाजीराव जाधव त्यांनाच मिळावी अशी आम्ही राष्ट्रवादीतर्फे मागणी करतो.
त्यामुळे guhagar मतदारसंघाची ही जागा महायुतीतील कोणत्या पक्षाला मिळणार याची उत्सुकता प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे. मुश्ताक खान, my kokan, Ratnagiri.